आमी झगडाना तशी, म्हणजे बरी सगळीं भाव भयणां कशी वागता सगळीं.
जें काम दादले करता ती बायलां सुद्दां करूं शकता.
केन्ना आमी काम करूंक नासलें, हांगा येवन काम करूंक शिकले.
सो हांगासर हरवळेचो जो प्लांट आसा तो सगळीं बायलां मेळोनूच चलयता.
एरवी कचरा म्हटलं की सगळ्यांची नाकं मुरडतात, पण कचऱ्याच्या जीवावर काहींचा उदरनिर्वाह चालतो असं म्हटलं तर तुमचे डोळे नक्कीच मोठे होतील. हे अगदी शंभर टक्के खरंय. बारमाही वाहणारा धबधबा आणि रुद्रेश्वर मंदिरामुळे सर्वत्र प्रसिद्ध असणाऱ्या हरवळे गावातील काही महिलांच्या उदरनिर्वाहाचं साधन हा कचराच आहे. अगदी पंचवीस वर्षापासून पन्नाशीतल्या महिला बालगणेश व श्री सातेरी या महिला बचत गटांच्या माध्यमातून हे काम करतात. हरवळे व परिसरातून कोणत्याही डिग्री आणि तामझामाशिवाय महिलांनी एकत्रितपणे गेली दीड वर्ष सुक्या कचऱ्याचं वर्गीकरण करण्याचं हे काम यशस्वीपणे सुरू ठेवलंय. सगळ्या जणी अगदी कुटुंबासारख्याच एकत्रित राहून काम करतात. कामाला सुरुवात करण्याआधी एकत्र बसून चहा घेण्यापासून दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा चहा तर एकत्र घेतातच, पण कोणतीही अडचण आली की एकमेकींना मदत करतात. हसत खेळत आयुष्यातल्या समस्या बाजूला ठेवत आनंदानं काम करतात.
हांगा येयल्या नंतर म्हणजे अशें म्हणजे पगार बी असो बरो हे जावं लागलो. पयलीं थोडो गावो लागलो, मागीर मागीर जास्त मातसो गावो लागलो आनी बरें. आनी आमी सगळीं न्हू ग्रुपान सगळीं वागता, आमी झगडाना तशी, म्हणजे बरी सगळीं भाव भयणां कशी वागता सगळीं. सकाळची आमी धांक च्या करता, सगळीं एकदांच बसता घेता, दनपारां जेवणाक एकाक, दोनांक परत कामाक लागता, सांजची परत चारांक च्या करता, एकदांच सगळीं जाणां बसता काय करता, तशी झगडाना कांय ना कांय.
परिसरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट, सोसायट्यांमधून सुका कचरा प्रकल्पाच्या ठिकाणी आणला जातो. हा कचरा गाडीतून उतरवणं ते वर्गीकरण केलेला कचरा गाडीत भरण्यापर्यंतची सर्व कामं या महिलाच करतात.
आमी हांगा करतात न्हू, गाडयो येयल्यो लोडींग करता, खाली करता आमीच, हांगासर दादले कोण ना न्हू, सगळीं मेळोन आमी करता.
या ठिकाणी फटका आणि बेलिंग अशी दोन मशीन्स आहेत. ठिकठिकाणाहून आलेला कचरा आधी फटका मशीनमध्ये घातला जातो. या मशीनमध्ये हा सर्व कचरा सुटा होतो. हा सुटा झालेला कचरा सोळा ते सतरा प्रकारात विभागला जातो. यामध्ये हार्ड प्लास्टिक, सॉफ्ट प्लास्टिक असे मुख्य प्रकार असतात. वर्गीकरण केलेला कचरा बेलिंग मशीनमध्ये घालून एकत्रित बांधला जातो आणि पुढील प्रक्रियेसाठी दुसऱ्या प्रकल्पाच्या ठिकाणी पाठवला जातो.
पयलीं कामाक खंय वचनासले आमी, हांगाच पयली फावट येयला कामाक. आमी माल हाडटा, आनी मिशिनान घालता. मिशिनान तो साफ जावन येता. तो मागीर आमी जाग्यार हाडून दवरता आनी वेंचून काडटा.
या प्रकल्पासाठी मिनरल फाउंडेशन ही एन जी ओ तसंच संपूर्ण Earth Environment Solution Private Limited ही कंपनी मदत करते. या महिलांसाठी आरोग्य शिबिरं, व्यक्तिमत्व विकास, क्षमता बांधणी यासह विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित केलं जातं.
आमचें आतां कांय जालें न्हू, आमकां टायम मेळना की आमी जास्ती जाता न्हू तेन्नाच आमी डॉक्टरा कडेन वयता. आनी हांगासर म्हटल्यार हेंचे सांगता डॉक्टर येतात न्हू, मागीर आमकां मातशें बरें दिसता. तपासणी जाली काय जालें, आमचें मातशें जिवाक बरें दिसलें न्हू.
आधार, ई श्रम, पॅन कार्ड करून घेण्यासाठी शिबिरं घेतली जातात. या महिलांच्या कुटुंबियांनाही आरोग्य सेवा पुरवल्या जातात.
हांगा येयल्या म्हाजें आधार कार्ड केलें, इश्राम केलें आनी वयल्यान पॅन कार्डाक सगळे नंबरींग केले. तो एक म्हाजे दोनशे रुपया उरले, तो एक म्हाका फायदो जालो.
त्यांच्या आरोग्य व हायजीनची काळजी घेत गोदरेज कन्झ्युमर्स प्रोडक्ट्सकडून कोट, गमशूज, मास्क, हँडग्लव्ज आदींचं किट या महिलांना पुरवण्यात येतं.
सो हांगासर हरवळ्याचो जो प्लांट आसा तो सगळीं बायलां मेळोनूच चलयता. लोडींग, अनलोडींग ते सोडून जे मशीन आसा ती सुद्दां ती चलयता. जशें झटको मशीन, बेलिंग मशीन हे सगळें ते करता. सो हांगासर आमकां एक अशें एग्जाम्पल मेळोंक शक मेळटा की जें काम दादले करता ती बायलां सुद्दां करूं शकता. हे जें काम करता ती ती एक एस एच जी थ्रू करता. सो तेंचे हरवळ्या दोन एस एच जी आसा, एक श्री बाल गणेश एस एच जी आनी सातेरी एस एच जी. सो ह्या एस एच जीन जितले मेंबर्स आसा, म्हणजे जितले हांगासर वर्कर्स येता ते त्या एस एच जीन एड जाता आनी त्या एस एच जी थ्रू ती सेवींग करता. हरवळ्याचो जो प्लांट आसा पळय तो फक्त बायलांच चलयता.
या ठिकाणी काम करायला लागल्यापासून पैसे तर मिळत आहेतच, पण स्वतःमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालाय. मुलांचं शिक्षण, घरातील इतर समस्यांसाठी आता कुणाकडे मदत मागावी लागत नाही असं या महिला सांगतात. केवळ महिलाच चालवत असलेला हा प्रकल्प अनेक महिलांसाठी प्रोत्साहन ठरेल हे नक्की.
सांग.
केन्ना आमी काम करूं नासलें, हांगा येवन काम करूंक शिकलें.